दोघांनी उचल, दोघांनी उचला, उचला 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 उचला. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी Roshan Gogavale थेट तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या स्वर्गनगरी कोकणातून. कालच मी गावाला आलो आणि आपण काल आलो गावाला. तर येताना आपण काय मित्रांनो ट्रेनवरून येताना आपल्याला व्हिडिओ बनवताना आली आणि आपली मत्स्यगंधा जी ट्रेन होती 3:20ची मित्रांनो, लोकमान्य टिळकवरून आपली ट्रेन होती, त्या ट्रेनने मित्रांनो मी काल आलो गावाला. तर काही कारणास्तव आपला व्हिडिओ काढायला जमली नाही. तर आज गावी यायचं कारण म्हणजे मित्रांनो तुम्हाला हातामध्ये दाखवतो गोष्ट दाखवतो. हे बघा, हे त्याच्यावरून तुम्हाला समजलं असेल काय आहे. तर गावी यायचं कारण म्हणजे मित्रांनो माझ्या ताईची वटभरणी म्हणजे डोहाळे जेवण. आजकालच्या भाषेमध्ये babyshower तो कार्यक्रम आहे, म्हणजे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे. त्यासाठी मित्र आम्ही आलो आहे. अजून बरेचसे कार्यक्रम आहेत गावाला, त्यासाठी मी आलो गावाला अचानकमध्ये. हे बघा सर्व सामान तुम्हाला सेटअप लावला तुम्हाला समजेलच. चला तिकडेच आपण चाललो आता. आणि प्रत्येक माणसाला मित्रांनो कारण आवं लागतोच आपल्याला गावाला येण्यासाठी. कोणता कोणता ना रिझनने आपण गावी येतो. लिटरली 3 महिन्यानंतरला मी गावी आज आलो आहे. आणि आपला असा हा निसर्ग पूर्ण गावाकडचा, आपल्या घरातली मंडळी पण येते पाठवून. तर आपण चालू जरा पुढे, कारण आपल्याला डोहाळे जेवणामध्ये काय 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 गोष्टी करतात लागतात ते पण मी पण आजच बघतोय. तर सेटअप लावायचं आहे, तेव्हा सर्व सामान लावायचं आहे, तुम्हाला पुढे पुढे बघा भेटेल. ओ असे ते चला.
या ग सख्यानो चला या ग सयानो, आता डोहाळ तुलीचा झुला सजवूया. चंपा चमेली जाई मोगरा गुलाब जुई, फुलांनी आज हिची वाडी भरूया. वेल ही वाकली फळानी लगडली, हिला पराच्या गादीवर हळू बसवा. किती ग लाजली लाजुनी हसली, हिच्या मनी ते डोहाळे सारे पुरवा. कुणी येणार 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 घरी एक नवा पाहुणा. येणार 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 घरी एक नवा पाहुणा.
दोघांनी उचल, दोघांनी उचला, उचला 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 उचला. बेडा घे, बेडा घे, बेडा घे.
आता इकडे पण काय आम्हाला दाखवा.
हातात घे, हातात घे दोन्ही.
बेडा बरोबर, गणपती बरोबर. फोटो घ्या, फोटो घे ना, फोटो घे ना.
बर्फी सोबत लक्ष्मी आहे बाजूला.
बरोबर बरोबर.
मी म्हणून तुला तुला बरोबर.
तू पण बरोबर त्याला. मंचुरियन घे, Manchurian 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 Manchurian, हो मंचुरियन, हो मंचुरियन, हो मंचुरियन मंचुरियन.
बर्फी
बरोबर
हा भरा की आवाज कोणतरी.
बरोबर, तू पण बरोबर.
थांबा, लगेच बनवतो.
तर मित्रांनो फायनली आता डोहाळे जेवण झालं आहे. म्हणजे जास्त व्हिडिओ बोलता नाही आलं मला, पण कसं आहे जरा बायका होत्या म्हणून जास्त काय बोललो नाही मी. तर चला आता ताईला आता आमच्या घरी घेऊन चाललो आहे. तर मित्रांनो फायनली आजचा डोहाळे जेवणाचा मित्र कार्यक्रम मस्तपैकी पार पडला. तर जास्त करून मित्रांनो आपल्या गावाच्या साईडला, आमच्या कधी गावाच्या साईडला असं डोहाळे जेवण कधी केलं नव्हतं, म्हणजे असं कधी करतच नव्हते. आता हे सर्व नवीन नवीन आले, फर्स्ट टाईम असं काहीतरी केलं, हे नवीन फर्स्ट टाईम आमच्या गावात कुणीतरी पहिल्यांदा केलं आहे. तर चला आता ही व्हिडिओ इथेच थांबूया. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.